राम राम शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यातीबाबत थोडीशी माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. थंबनेलवर आपण पाहिलंच असेल की दुबईत कांद्याचा भाव हा कोसळला. तर मित्रांनो, दुबईमध्ये कांद्याचे भाव हे मोठ्या प्रमाणामध्ये सध्या कमी झालेले आहेत. त्याबाबत निर्यातदारांनी काय माहिती दिलेली आहे सविस्तरपणे अगदी थोडक्यात या व्हिडिओमध्ये आपण ती पाहणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, शेतकरी मित्रांना मी एक सांगू इच्छितो की मागील व्हिडिओमध्ये आपण कमेंट केल्या की आपण निगेटिव्ह माहिती ही देतात आणि त्यामुळे बाजारात आवक वाढते, बाजारभाव पडतात. मित्रांनो, तसं काही नाही, निगेटिव्ह माहिती नाही. जी काही माहिती खरी आहे, येणाऱ्या काळामध्ये काय होणार आहे किंवा आज परिस्थिती काय आहे त्यावरती माझा बळीराजावरती माहिती ही दिली जाते आणि मित्रांनो ती योग्य माहिती असते. त्या माहितीच्या आधारे आपण आपल्या कांद्याच्या विक्रीचा किंवा साठवायचा निर्णयही घेऊ शकता. मी सांगत नाही आपल्याला कांदा ठेवा किंवा विका, तो आपण आपलं ठरवा, परंतु जी काही योग्य माहिती असते, जी सध्या बाजारपेठेमध्ये चालू असते घडामोड त्याविषयी किंवा येणाऱ्या काळामध्ये जी काही नवीन कांद्याचं पीक असतं किंवा आवकेसंदर्भात माहिती असते ती माझा बळीराजावरती आपल्याला नक्कीच दिली जाते. आता जे मी शेतकरी मित्र गेल्या पाच सहा वर्षापासून माझा बळीराजाला जोडून आहेत त्या शेतकरी मित्रांना नक्कीच माझा बळीराजावरती विश्वासही आहे आणि ते शेतकरी मित्र अशी कमेंट करत नाहीत. मित्रांनो, आता मी जर म्हटलं की पंधरा सप्टेंबर नंतर कांद्याचे भाव वाढण्यास सुरुवात होणार किंवा मी जर म्हटलं की ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात कांद्याचे भाव कमी होण्यास सुरुवात होणार, मी म्हटलं म्हणून असं होणार आहे का? तर नाही. बाजारात ती परिस्थिती निर्माण व्हावी लागते, त्यावेळेस कांद्याचे भाव सुधारतात, कमी होतात. माझ्या म्हणण्यावर किंवा इतर कोणाच्या म्हणण्यावर ते नसतं. बाजारामध्ये काय परिस्थिती त्यावेळेस असते त्या परिस्थितीवर कांद्याचे भाव हे ठरत असतात. आता मित्रांनो, त्याचमुळे जे काही शेतकरी मित्र म्हणतात की निगेटिव्ह माहिती आपण देतात ते आपण मनामधून काढून टाका. जी काही आजची माहिती आहे ती मी आपल्याला सांगत असतो आणि जे काही धोके असतात त्याविषयीही अगदी थोडक्यात माहिती आपण या चॅनलवरती देत असतो. आता वळूयात आपल्या मुख्य विषयाकडे. दुबईमध्ये कांद्याचे भाव कमी झालेली माहिती समोर येत आहे. निर्यातदारांनी दिलेल्या माहितीनुसार सहा तारखेचे जर भाव पाहिले तर सहा तारखेला बत्तीस ते तेहतीस रुपये किलो बाजारभाव दुबईमध्ये कांद्याचे होते. तेच भाव आज एकवीस बावीस रुपये किलोवर आलेले आहे. म्हणजेच मोठी घसरण बाजारभावामध्ये दुबईमध्ये कांद्याच्या भावामध्ये झालेली आहे. मित्रांनो, आता त्याचं कारण त्यांनी सांगितलं आहे की सप्लाय हा बाजारपेठेमध्ये जास्त होत आहे. मी गेल्या एक दोन दिवसापासून आपल्याला सांगतच आहे की कांद्याची आवक हे सध्याही वाढत आहे आणि मित्रांनो आवक वाढली म्हणूनच कांद्याचे भाव आणखी थोडेसे कमी झालेले आपल्याला ह्या एक दोन दिवसात दिसून आलेले आहेत. आवक जर कमी झाली असती तर भाव आवक कमी झाल्यानंतर वाढतात की कमी होतात ते आपल्यालाही कळतं. मित्रांनो ज्यावेळेस आवक वाढते, मालाचा पुरवठा हा मागणीच्या तुलनेमध्ये जास्त होतो त्यावेळेस बाजारभाव हे कमी होतात आणि सध्याही तसंच होताना आपल्याला दिसून येत आहे. आणि मित्रांनो त्याचमुळे कांद्याचे भाव आवक वाढल्यामुळे सध्या आपल्याला कमी दिसून येत आहे. आता लाईव्ह व्हिडिओ बनवलाच आहे तर महत्वाचा प्रश्न म्हणजे कांद्याचे भाव वाढणार का, हा एवढंच आम्हाला सांगा. हा प्रश्न आपल्या सर्व शेतकरी मित्राचा असतो. मी मागील एका व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितलं होतं की आता कांद्याचे भाव सध्या तरी फक्त पावसावर अवलंबून आहेत. भाव काय जास्त होतील की कमी होतील हे आता पावसावरच अवलंबून आहे. पाऊस ठरवेल कांद्याचे भाव आता काय राहणार. कारण मित्रांनो जुन्या कांद्याचा स्टॉक बऱ्यापैकी अजून आहे, तो आता बाजारात येण्यास सुरुवात झालेली आहे. तसेच नवीन कांद्याची आवकही थोड्याफार प्रमाणामध्ये बाजारपेठेमध्ये चालू झालेली आहे. मित्रांनो आज बेंगलोर येथील आवक मी पाहिली, आज थोडी आवक नवीन कांद्याची कमी होती. आता ती उद्या कशी असणार, परवा कशी असणार, मी व्हिडिओ टाकत असतो, आपण त्या आवकेवर लक्ष ठेवत चला, आपल्यालाच कळेल आता नवीन कांद्याची स्थिती काय आहे. आता हैदराबादमध्ये जर पाहिलं, जो कर्नूलचा कांदा येत होता नवीन मित्रांनो तो अगदी कमी प्रमाणात येत आहे, त्याची आवक ही तिथे जास्त नाही, परंतु आपल्या जुन्या कांद्याचीच आवक हैदराबादला जास्त सध्या होत आहे. अशी परिस्थिती नवीन कांद्याची आहे. महाराष्ट्रामध्ये नवीन कांदा बऱ्यापैकी काही बाजारपेठेमध्ये दाखल होण्यास सुरुवात झालेली आहे. तो जास्त क्वांटिटीमध्ये नाही पण सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो आत्ताची परिस्थिती बाजाराची अशी आहे, नवीन कांद्याची परिस्थिती अशी आहे. आपण कांदा कधी विकायचा की ठेवायचा हे आपण आपलं स्वतः ठरवायचं आहे. कांद्याचे भाव कमी होतील की वाढतील हे कोणीही आपल्याला सांगू शकत नाही, हे मी आपल्याला वारंवार सांगत असतो. तर मित्रांनो माझी माहिती आपल्याला योग्य वाटली का, आपलं काही मत आहे का, कमेंट बॉक्समध्ये नक्की त्याची माहिती ही द्यायची आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.